Hey friends, hi, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मजेत असताल आणि मस्त मजेत आहे. आणि आज आहे माझ्या बहिणीचा बर्थडे. सो मगाशी म्हणजे थोडंसं डेकोरेशन वगैरे करताना काही काही की क्लिप्स घेतल्या होत्या, मी शूट केलं होतं. म्हणजे पहिले मी तुम्हाला ते दाखवते आणि त्यानंतर भेटते. सो फ्रेंड्स, मी डेकोरेशनची तयारी केली आणि फुगे वगैरे फुगवताना काही ब्लॉग शूट करू शकले नाही, बट तुम्हाला थोडंसं थोडंसं दाखवते की मी काय काय करते. सो इथे मी आधी एक व्हाईट कलरचा पडदा लावून घेतला आणि त्याच्यानंतर जे बलून्स मी आणले होते ते फुगून घेतले आणि ते लावून घेतले. आता सगळं आवरून वगैरे झालं आणि त्यानंतर हा आहे फायनल लुक माझ्या डेकोरेशनचा. On timing.
ही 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 ही. अयो विदे, काय काय केलीस?
सो गाईज, कसं वाटलं तुम्हाला हे सगळं डेकोरेशन आणि केक वगैरे? केक पण थोडासा थोडासा जास्त तरी म्हणजे कस्टमाइज आहे, पण सिम्पलच ठेवला आहे. फक्त थोडासा मी त्याला पिंक कलरमध्ये करायला सांगितला होता. सो सगळं काही झाल्यानंतर तू जेव्हा येईल, जेव्हा केक वगैरे मांडू, त्यानंतर मी सगळं शूट घेईल. तुम्ही बघतालच की कसं छानसं सेलिब्रेशन झालं. त्याच्यानंतर जेवायला जायचा प्लॅन आहे. त्याच्यानंतर मग उद्या माझ्या गावची यात्रा आहे. सो यात्रेचा ब्लॉग मी आताच घेणार आहे. सो तुम्ही ब्लॉग प्लीज पूर्ण कंटिन्यू करा. सो आता केक आणलाय आणि केक आम्ही कस्टमाइज करून घेतलाय. सो ऋतूचा 20वा बर्थडे special pink cake for pink girl.
गण्याची बायको कधी यायची? गणेश
कसं वाटलं decoration? Happy birthday from my viewers. आता इथे मम्मी बर्थडे गर्लचा औक्षण करून घेते आणि ओमकार फोटो काढतोय. इथे खूप मोठा इन्सिडेंट झाला, थोडक्यावर वाचला, बट त्याच्यानंतर आम्ही पुढे बर्थडे कंटिन्यू केला.
बसा बाप्पा तुम्ही. हे टेबल सोड का लावून घ्या. इकडे या, बसा. इथं बसतो मग.
इथे आता पप्पा मम्मी ऋतूला केक वगैरे चारून घेत आहेत. क्लिअर ते उद्या थांब बघ एकदा.
हा कोणाचा फोन आहे?
आणि आता आली माझी टर्न. आता मी ऋतूला केक चारणार आहे.
क्वालिटी काढलाय 50 नाही काढत मी.
Happy birthday.
ते तुला हॅपी बर्थडे.
करू कट.
उजेड नाही येत आहे. सो ऋतू आता आपल्याला माझं गिफ्ट खोलून दाखवणार आहे.
हे हिचं गिफ्ट आहे आणि आता मी हे खोल.
आणि गिफ्ट वगैरे खोलून झालं, त्याच्यानंतर आता आम्ही आलोय जेवायला. हे हॉटेल पुणे सातारा रोडला आहे, नसरापूर केळवडे तुम्ही ऐकूनच असाल. त्या रोडला हायवेलाच आहे विशाल प्युअर व्हेज म्हणून. आणि इतकं टेस्टी जेवण इथं मिळतं ना, सिरियसली तुम्ही त्या रोडने जाणार असाल तर नक्की ते एकदा जेवा. मला इतके आवडल्या ना ह्या भाज्या, टेस्ट एक नंबर होती. सो तुम्ही नक्की इथे व्हिजिट करा. खोल ना. <laughs> सो जेवण खाऊन पोचलोय आम्ही घरी आणि इकडं ऋतू बलून्स बरोबर खेळतीये. ओ <laughs>
Oh my God.
माझी मेहनत. त्याला पिन पाहिजे, पिन. अयो. <laughs> हॅलो, सो हा आहे डे 2 आणि आता आम्ही निघालो आमच्या गावाला. मी कालच सांगितलं होतं की आज यात्रा आहे गावची माझ्या. सो देवीच्या पाया पडायला चाललो आहे. सो तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा, मी तुम्हाला gavachi yatra आणि सगळे काही दाखवणार आहे. सो आणि माझं लुक पण मी तिकडे जाऊनच दाखवते तुम्हाला. सो गाईज, आम्ही आता निघालोय आणि आम्ही ओटीचं सामान घ्यायला थांबलो होतो. तर डायरेक्ट आम्ही वांगणीला जाऊन भेटतो. सो आता आम्ही पोहोचलोय मंदिरामध्ये आणि जस्ट वरती चाललो ना, आता वरती देवी.
यात्रेमध्ये हे बघायला मला खूप आवडतं, असे गरम गरम जिलेबी वगैरे काढतात। त्यानंतर आम्ही इथे बसलो होतो, वडापाव आणि भेळ वगैरे मागवली होती आणि जिलेबी पण मागवली होती गरम गरम।
चार पुढे घेतो तुला, तुला रेवडा जिलबी नको तुला?
नको। सो गाईज, आम्ही आता देवाच्या पाया पडून, देवीच्या पाया पडून झालाय। आता आम्ही दुसऱ्या म्हणजे मेन देवीच्या मंदिराच्या थोडंसं पुढे दुसरी एक देवी आहे, तर तिथं पाया पडायला चाललो आहे। तर मम्मी आणि ऋतू पुढपर्यंत पोहोचलात पण, आणि पप्पा वाडीवरती गेलेत। म्हणजे आमचे जे घरं आहेत गावातले, जे जुनी घरं, तर वाड्यातले जिथे लोकं राहतात तिथं पण शेतामध्ये एक निवेद दाखवायला लागतो, तोपर्यंत पप्पा वरती गेले। सो असं सगळं आहे। आता मी इथे पाया पडताना तुम्हाला दाखवते आणि तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटतोय। माझी तब्येत बरी नसताना पण मी थोडं थोडा ब्लॉग शूट करायचा प्रयत्न करते आणि बाकी शॉपिंग वगैरे बघूयात काय काय करता येतं ते सगळं तुम्हाला पुढे दाखवते मी। सो त्यानंतर तिथे मंदिरात पाया पडून परत आम्ही मेन मंदिरामध्ये आलो आणि इथे जे काही स्टॉल वगैरे लागले होते ना, त्या स्टॉलमध्ये आता आम्ही बघणार होतो थोडं थोडं सामान काय काय आम्हाला आवडते वगैरे हे सगळं। तर आता इथे हे सगळे जे डान्स करतायत ना, तर ॲक्च्युली ज्या मुलाला खांद्यावरती उचलून घेतलं आणि त्याच्या डोक्यावरती त्यांनी काहीतरी पकडलंय ते आहे देवीची साडी। तर देवीची साडी आणली जाते वाजत गाजत अशी आणि त्यानंतर मग आतमध्ये जाऊन ती साडी देवीला नेसवली जाते, त्यानंतर मग आरती करणार आहेत। सो आता आमची आरती झाली, आता आम्हाला बांगड्या भरायच्या, म्हणजे मला। सो इथे मी ना हिरव्या बांगड्या भरून घेतल्या एक डझन, म्हणजे 6-6 दोन्ही हातामध्ये। मला हिरव्या बांगड्या भरायला आवडतात देवाच्या इथे गेल्यावर। त्यानंतर इथे रेवड्या वगैरे म्हणजे मम्मीने पहिलेच रेवड्या घेऊन ठेवल्या होत्या मला आणि माझ्या तिन्ही जावांना आणि घरी खायला त्यांना। तशा रेवड्या वगैरे घेऊन झाल्या। त्यानंतर इकडे मी परत वरती आले हे शूट घेण्यासाठी, कारण इथे ना खेळ चालू होते। तर हे लेझिमचे खेळ असतात गावाकडे, हे सगळं बघायला खूप मजा येते। तरी आम्ही संध्याकाळी थांबलो नव्हतो, हे संध्याकाळी आणखीन जास्त छान असतं बघायला, पण आम्हाला उशीर झाला त्याच्यामुळे आम्ही तिथून निघालो 7 वाजता मग। हो, यात्रा तर झाली, आता मी निघालो। अंधार पडला बरेच, त्याच्यामुळे मी दिसत नाहीये।
So guys, it's day 3 आणि मी पोहोचली आहे माझ्या सासरी, because आज मकर संक्रांती आहे, त्याच्यामुळे मला माझ्या घरी यायचं होतं. सो काल रात्री देवळातून आल्याच्या नंतर मग घरी जेवण वगैरे झालं आणि खूप असं वैताग पण आलं, त्याच्यामुळे घरी काही शूट नाही घेऊ शकले आणि जाताना बाय बोलताना पण नाही शूट घेऊ शकले, काहीच नाही घेऊ शकले. पण रात्री 12 12:30 वाजता मी घरी पोहोचले म्हणजे इथे. सो या आता घरातलं सगळं आवरायचं आहे. आज वौसा म्हणजे वौसा वगैरे टाकायला जायचं आहे, संक्रांती आहे. तो संक्रांतीचा मी फुल ब्लॉग बनवू शकते का मिनी ब्लॉग बनवू शकते ते बघते पुढे, पण हा ब्लॉग इथे एंड करायला पाहिजे कारण काल एंड करायचाच राहून गेला होता, त्याच्यामुळे मग मी हा ब्लॉग इथेच एंड करते. आणि आजचं थोडं लुक तुम्ही ह्याच्यातच बघून घ्या. हे माझं संक्रांतीचं लुक आहे सकाळचं. अजून वौसा टाकायला जाताना मी दुसरी साडी घालणार आहे आणि संध्याकाळी बहुतेक ब्लॅक साडीचं चाललंय. बघूयात काय काय कसं कसं होईल. मी मिनी ब्लॉग तरी नक्की शूट करेन. सो हा ब्लॉग मी इथेच एंड करते. ऋतूचा बर्थडे आणि आमच्या गावची यात्रा तुम्हाला कशी वाटली, तुम्हाला हे सगळं ह्या ब्लॉगमध्ये बघायला कसं वाटलं मला कमेंट करून नक्की सांगा. आणि चॅनलवरती नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि ब्लॉग आवडल्यास like, share and subscribe, like, share and comment नक्की करा. सो चला बाय, आता मी पण आवरायला घेते, भेटूयात आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye, take care.